ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीसमधील पहिले सूर्यग्रहण एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर ते संध्याकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी संपणार आहे. सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे पहिले हे खंडग्रास सूर्यग्रहण हे भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे गर्भवती महिलांनी किंवा इतर कुणीही घाबरून जाण्याचे काहीही कारण नाही. तर पहा, जरी हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नसलं तरी ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवती महिलांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी, मन शांत ठेवावं. ग्रहण हे साधारणतः दुपारी दोन वाजता सुरू होईल आणि संध्याकाळी साडेसहा वाजता संपेल. तर तुम्ही या काळामध्ये कुठलेही किचनमधील जी काही कामं असतील तर ती करू नका किंवा अन्न वगैरे तुम्हाला ग्रहण करायचं असेल तर त्या गोष्टी तुम्ही करू शकता. बाथरूमला, टॉयलेटला जाणं हे कामसुद्धा तुम्ही या यावेळेस करू शकता. शक्यतो या दिवशी तुम्ही घराबाहेर पडू नका. जर तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही त्या